मल्हाररावांनी त्यांना रोखलं. ते म्हणाले, पत्नी धर्मापेक्षा प्रजा धर्म मोठा आहे, आता तूच या प्रजेची आई होऊ शकते. अहिल्यादेवींच्या लेकी आहात, अन्यायाविरुद्ध नेटानं उभं राहायची शिकवण तुम्हाला अहिल्यादेवींनी दिलेली आहे. आणि म्हणून फुटकळ लोकांसाठी आपला जीव देवा जीव द्यावा एवढा तुमचा जीव स्वस्त नाही. सुनांचा छळ करणारी ही निर्घृण वृत्ती समाजामध्ये ठेचून काढलीच पाहिजे. बांधवांनो आणि भगिनीनो, भारतीय सैन्य दलाच्या इतिहासात प्रथमच एन डी ए मध्ये सतरा महिला छात्र पदवीधर झाल्याचे वृत्त कालच आपण वाचलं आणि कालच आपण पाहिलं. त्याचबरोबर दोनशे एकोणचाळीस दिवसांच्या विश्व प्रदक्षिणेनंतर महिला नौदल अधिकारी परवा आपल्या भारतात परतल्या. हे शिक्षण, हे हे काय दूरदृष्टी ही अहिल्यादेवींच्या मुळेच, प्रेरणेमुळेच, ऊर्जेमुळेच मिळालेली आहे. नारी शक्तीचा, कर्तृत्व भरारीचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. सतराशे चोपन्न साली कुंभेरीच्या वेड्यात अहिल्यादेवींच्या पतींना वीर मरण आलं. अहिल्यादेवी सती जाण्यास निघाल्या तेव्हा सासरे मल्हाररावांनी त्यांना रोखलं. ते म्हणाले, पत्नी धर्मापेक्षा प्रजा धर्म मोठा आहे, आता तूच या प्रजेची आई होऊ शकते, असे मल्हाररावांनी सांगितल्यानंतर अहिल्यादेवींनी ती जबाबदारी स्वीकारली. आणि पुढे इतिहास तुम्हाला सगळा माहीत आहे. आज समाजात व आज समाजात सुनांवर अत्याचाराच्या घटना घडताना दिसतात. त्या लेकी सुनांना माझं एवढंच सांगणं आहे, एवढीच विनंती आहे, तुम्ही शूर अहिल्यादेवींच्या लेकी आहात, अन्यायाविरुद्ध नेटानं उभं राहायची शिकवण तुम्हाला अहिल्यादेवींनी दिलेली आहे. आणि म्हणून फुटकळ लोकांसाठी आपला जीव देवा जीव द्यावा एवढा तुमचा जीव स्वस्त नाही. आणि म्हणून सुनांचा छळ करणारी ही निर्घृण वृत्ती समाजामध्ये ठेचून काढलीच पाहिजे. ही खऱ्या अर्थाने अहिल्यादेवींना श्रद्धांजली ठरेल. आपण लेक लाडकी म्हणतो, लाडकी बहीण म्हणतो, तशीच सूनही आपली लाडकी मानली पाहिजे, कारण ती देखील कुणाची तरी मुलगी आहे, ती देखील कुणाची तरी बहीण आहे, याचा प्रत्येकाने विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून अहिल्यादेवीने न्याय निवाडा करताना पुत्रप्रेम किंवा कोणतेही नाते संबंध आडवे येऊ दिले नाहीत. वासराचा रथाखाली मृत्यू झाला म्हणून आपल्या मुलालाही मृत्यूदंड द्यायला निघालेल्या त्या निष्पक्ष आणि न्यायप्रिय राजमाता होत्या. आणि म्हणून राज्यातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करणाऱ्या यशवंत फणसे या बहादुरासोबत स्वतःच्या एकुलत्या एक मुलीचा आंतरजातीय विवाह लावून जाती भेदाला गाडून टाकण्याचं, तडा देण्याचं काम अहिल्या देवींनी केलं. त्यामुळेच त्या त्याने जन्म घेतलेल्या या मातीचं आपल्यावर फार मोठं ऋण आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.